Audio Jungle. Audio Jungle.
VASTAVDARSHI.
नमस्कार. अंजनगाव सुर्जी नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आज खऱ्या अर्थानं सुरू झालेला आहे. आज सर्वांना चिन्ह वाटप झालेले आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला अंजनगाव सुर्जीतील सर्वसामान्य जनता ही आपला नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडणार आहे. आज अंजनगाव सुर्जी नगरपालिकेसाठी जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, येथील स्थानिक आमदार श्री गजूभाऊ लवटे यांचे सुपुत्र यश लवटे, आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. कोणतं विकासाचं विजन घेऊन ते या निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरलेले आहेत, काय त्यांचा विकासाची भावना आहे, शहराविषयी त्यांची समस्यांची काय जाण आहे, हे सर्व त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र करतो. मी इंजिनियर यश गजानन लवटे या अंजनगाव नगर परिषदमध्ये या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष पदासाठी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उभा आहे. आणि नगरपालिकेत उतरायचं व्हिजन म्हणजे कारणच ते आहे की व्हिजन एक घेऊन नगरपालिकेच्या एक इलेक्शनमध्ये पडलेलो आहे. कारण की शहराचा विकास मागील 8 वर्षापासून म्हणजे प्रशासक असल्या कारणाने शहराचा विकास हा रखडलेला आहे. नियोजनबद्ध काम राहिलेलं नाही आहे. आणि म्हणजे जे व्हिजन घेऊन आम्ही उतरलो, मी एक इंजिनियर आहे, मी IT engineer आहे. माझा 6 महिन्याचा मी जॉब करून इथे आलेलो आहे. म्हणजे मी विधानसभा जेव्हा वडिलांची जेव्हा विधानसभा होती त्यावेळेस मी अंजनगाव सुर्जी म्हणजे इथे शहरात आलो होतो. मी पुण्याला होतो. परंतु त्यावेळेसपासून जे लोकांचे म्हणजे मी हे बघतो लोकांच्या म्हणजे शहरातला असो या तालुक्यातला असो, आता प्रथम शहरातला सांगतो. शहरातल्या समस्या भरपूर आहेत लोकांना. पाणी टंचाई आहे, रोड, नाली, रस्ते म्हणजे जे प्रशासक छोट्या-मोठ्या गोष्टीवर लक्ष नाही ठेवू शकले आहेत, त्या वस्तू आपल्या माध्यमातून कशा होतील व एक म्हणजे छोट्या-मोठ्या म्हणजे एक इंजिनियर या नात्याने म्हणजे आपल्या शहराला काय मदत होईल ह्या माध्यमातूनच या निवडणुकीच्या रिंगणात आम्ही उतरलेलो आहे.
मला सांगाल, आता तुमचे वडील जे आहे ते इथले स्थानिक आमदार आहेत. तुम्ही जेव्हा लोकांकडे मत मागायला आता जातायत तर लोकांच्या काय भावना आहेत? लोक त्यांच्या कामावर खुश आहेत की नाराज आहेत?
नक्कीच ते लोकं म्हणजे त्यांच्या कामावर खुशच आहेत. कारण की 1 वर्ष म्हणजे आता 1 वर्ष होईल. 1 वर्ष झालेलं आहे वडील आमदार होऊन आणि भरपूरसे शहरातले कामं असो व तालुक्यातले कामं असो, ग्रामीणमधले कामं असो, भरपूर त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आणि ते सतत 24 तास त्यांच्या पायाला भिंगरी लावून ते मतदारसंघात फिरत आहेत, लोकांची समस्या जाणत आहेत. कारण की ते इथचे स्थानिक आहेत. आम्ही इथले स्थानिक आहोत. आम्हाला लोकांच्या समस्या काय आहेत हे आम्हाला माहीत आहे, म्हणजे वडिलांनाही माहीत आहे. पाणी टंचाईचा विषय इथला मोठा आहे. 70 लाख रुपये पाणी टंचाईसाठी म्हणजे पाणीची पाईपलाईनसाठी नगर परिषद थ्रू आम्ही 70 लाख रुपये त्यात टाकलेले आहेत. आणि मुरुमची व्यवस्था म्हणजे जेव्हा पावसाळ्याचा वेळ असतो, त्यावेळेस शहरात खूप ठिकाणी म्हणजे रोड नाले म्हणजे हे आहेत, म्हणजे रोड म्हणजे खूप खराब परिस्थिती आहे. त्या माध्यमातून मुरुमसाठी आम्ही 8 लाख रुपये त्यात टाकलेले आहेत. म्हणजे नगरपालिकेमध्ये वडिलांच्या माध्यमातून त्यात टाकलेले आहेत. तर शहराचा विकास असो या मतदारसंघाचा विकास असो, वडिलांच्या माध्यमातून भरपूरसा होत आहे आणि लोक खुश आहेत.
मला सांगाल दादा, आज आपण पाहतोय, आम्ही आज शहरात फिरलो, नागरिकांना रस्ते, नाली, पाणी याच्या समस्या तर आहेतच, पण शहरात अस्वच्छतेचा मोठा प्रभाव दिसून येतो. जर तुम्ही निवडणुकीत विजयी झाल्यास तुमच्या पहिल्या 100 दिवसाचा काय प्लॅन आहे की तुम्ही शहरात कोणता विकास करणार?
प्लॅन एक रेडी आहे. आत्ताच म्हणजे जे तुम्ही बोलले घनकचऱ्याचा जो विषय बोलले तुम्ही, म्हणजे स्वच्छतेचा जो विषय बोलले, त्या स्वच्छतेच्या विषयासाठी वडिलांनी पाठपुरावा करून नगरोत्थानमधून 85 लाख रुपयाचा कचरा वर्गीकरणासाठी निधी इथं उपलब्ध झालेला आहे. तो आपल्याला आचारसंहिता, जशी शहरातली आचारसंहिता संपेल, त्या माध्यमातून त्याच्यानंतर ते आपलं वर्गीकरणाचं काम सुरू होईल. व इथं नाना नानी पार्क नाही, इथं जिम नाही आहेत म्हणजे, आणि इथं अंगणवाडीची सुविधा नाही आहे. म्हणजे अंगणवाडी आहेत पण कमी आहेत, व जेवढे म्हणजे विद्यार्थी आहेत त्या मानाने कमी आहेत. व इथं नाना नानी पार्क नाही आहे. नाना नानी पार्कसाठी एक जागा इथे सँक्शन झालेली आहे, त्याच्यावर 1 कोटीचा निधी पण मंजूर झालेला आहे. म्हणजे युवा म्हणजे जेवढे माझे युवा लोक आहेत, म्हणजे जेवढे युवा आहेत त्यांचा मला पूर्णपणे मला सपोर्ट आहे. त्यांचे मला फोन येत राहतात, शहरातल्यांचे सगळ्यांचे मला फोन येत राहतात. कारण की युवासाठी इथे मीही एक स्वतः CISF मधून मी फायनल राऊंडपर्यंत गेलो होतो. म्हणजे माझे रिटर्न, फिजिकल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सगळं झालेलं होतं. मी माझ्या 2 मार्क्समुळे मी CISF मध्ये माझं म्हणजे सिलेक्शन झालं नाही. मलाही माहिती आहे तिथं युवकांना काय त्रास होतो. जेव्हा आपण ग्राउंडवर प्रॅक्टिस करतो तेव्हा काय त्रास होतो, कारण की इथे ग्राउंडच नाही. क्रीडा संकुलचा इथं विषय एक मोठा आहे आणि कॉन्क्रीट रोडवर, डांबर रोडवर जेव्हा आपण प्रॅक्टिस करतो, घुटण्यांचा त्रास होतो, हा मला पण माहिती आहे. आणि वडिलांच्या माध्यमातून त्याच्यावर जो निधी येणार आहे, 5 कोटीचा निधी क्रीडा संकुलसाठी वडिलांच्या माध्यमातून इथे सँक्शन होणार आहे. फक्त जे जागेचा विषय राहिलेला आहे, 95% जागेचा विषय पण पूर्ण झालेला आहे. क्रीडा कमिशनरशी आणि इथले हे जे आहे म्हणजे कृषी कमिशनरशी बोलणं करून इथल्या जागेचा विषय ह्या येत्या 1 महिन्यात सुटेल आणि इथे क्रीडा संकुलसाठी 5 कोटीचा निधी येऊन इथे क्रीडा संकुल बनेल. हे युवकांसाठी आम्ही करण्याच्या प्रेरणेत आहे.
आणि महिलांसाठी काय, जे घरगुती महिला आहेत त्यांच्याही हाताला काम नाही आहे, त्यांच्यासाठी काय महिलांना, कारण की आज लाडक्या बहिणींची म्हणजे मतदानामध्ये मोठी संख्या आहे, त्यांच्या भरोश्यावर सुद्धा यावेळेस निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे, त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
लाडक्या बहिणी म्हणजे महिलांसाठी एक विषय असा अंगणवाडीचा इथं एक विषय राहील आमचा आणि इथे बचत गटा थ्रू म्हणजे महिलांना इथे आम्ही कसं प्रेरित करू शकू म्हणजे रोजगारासाठी व इथं महिला सशक्तीकरण कसं होईल या त्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही अंजनगाव शहरातील, जुळ्या शहरातील सर्वसामान्य मतदारांना काय आव्हान करू इच्छिता की त्यांनी तुम्हालाच का म्हणून निवडून द्यावे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं एक विजन आहे की सर्व धर्म समभाव. सर्व धर्म समभाव आणि एक मी इंजिनियर असल्या कारणाने इथे आणि वडील आमदार असल्या कारणाने शहराचा विकास भरपूरसा रखडलेला आहे. जर शहराचा विकास करायचा असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हापुढे जर आम्हाला तुम्ही म्हणजे आमचं पॅनल तुम्ही जर निवडून द्याल तर नक्कीच सांगतो, बोलून दाखवत नाही, इथून एक वर्षानंतर तुम्ही शहराची व्यवस्था, शहराची अवस्था आता काय आहे आणि शहराची अवस्था एक वर्षानंतर कशी होईल हे आता सांगून नाही, करून दाखवेल आणि आम्ही करून दाखवू.
आणि एक शेवटचं, तुमच्यावर जरा एक घराणेशाहीचा सुद्धा आरोप होत आहे. सर्वसामान्य जनता म्हणजे तुमचे विरोधकच म्हणतात की आमदार साहेबांना घरातच तिकीट दिली, यावर तुम्ही विरोधकांना काय उत्तर द्याल?
कसं आहे, इथला एक प्रश्न आपल्याला विकासाचा एक महत्त्वाचा आहे आणि हे जे बोलतात घराणेशाही, राजकारण, कोणावर बोलणं, कोणावर टीका करणं हे छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण नाही. त्यांचीही एक शिकवण आपल्याला अशी आहे की जे गनिम होतं, गनिमांच्या ज्या म्हणजे गनिम वारल्यानंतर म्हणजे शत्रूला मारल्यानंतर जो ते त्यांच्या घरातल्या महिला आहेत त्यांनाही ते वाकून नमस्कार करत होते. आम्हाला कोणाबद्दल काहीच बोलायचं नाही. आमचं एक विजन करून आम्ही एक विजन घेऊन आम्ही एक नगरपालिकेच्या निवडणुकीत पडलेलो आहे आणि ते विजन घेऊन आम्ही कसं काम करू शकू आणि आम्हाला घराणेशाही हे जे बोलतायत हे राजकारण करून आम्हाला काही करायचं नाही. म्हणजे आम्हाला इथे विकास कसा होईल आमच्या माध्यमातून आणि आम्हाला लोकांचा सपोर्ट असल्या कारणानेच आम्ही इथे आलो. म्हणजे वडिलांना लोकांनी बोललेलं आहे की तुम्ही कॅन्डिडेट द्या आणि पक्षाचाही एक हे होता की तुमच्या घरातला कॅन्डिडेट दिला तरी चालेल, काही प्रश्न नाही. कारण की इथे कॅन्डिडेट असं नाही की आम्ही जबरदस्ती हे म्हणजे हे घेतलेली आहे निवडणूक म्हणजे आमच्या घरात ठेवलेली आहे, असा प्रश्न नाही आहे. आम्ही लोकांनी बोलले आणि पक्षाचाही निर्णय होता की तुम्ही उमेदवारी घ्या.
तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा तडफदार उमेदवार यश लवटे. हे आपण त्यांच्याशी आता जाणून घेतलेले आहे. त्यांच्या बोलण्यातूनही सुद्धा त्यांचा शहराचा अभ्यास, शहराचा विकासाचं विजन त्यांनी त्यांच्या बोलण्यातून जाणून दिलेलं आहे. आणि युवा उमेदवार असले तरी त्यांचा शहराविषयीचा अभ्यास, समस्यांचा अभ्यास हा खूप दांडगा आहे. एका वरिष्ठ नेत्याला लाजवेल अशी त्यांची कार्यशैली आपण इथे बघितलेली आहे. येणाऱ्या 20 तारखेला जे निवडणूक होणार आहे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
VASTAVDARSHI.